महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा अंतिम सामना मोठा राडा झाल्याचे समोर आले आहे. उपांत्यपूर्व सामन्यात पराभूत झाल्यानंतर शिवराज राक्षेने आक्षेप घेत गोंधळ घातल्याचे समोर आले आहे. महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस या स्पर्धेत मोठा राडा झाल्याचे समोर आले आहे. डबल महाराष्ट्र केसरी कुस्तीपटू शिवराज राक्षे याने पंचांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. अहिल्यानगर येथे राज्य कुस्तीगीर संघ आणि जिल्हा कुस्तीगीर संघातर्फे महाराष्ट्र केसरी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. उपांत्य फेरीत पराभूत झाल्यानंतर शिवराज राक्षे याने पंचांना मारहाण केली. महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस या स्पर्धेची गादी विभागातील फायनल नांदेडचा शिवराज राक्षे आणि पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ यांच्यात झाली. हा सामना पृथ्वीराज मोहोळ याने जिंकला, पण शिवराज राक्षे याला हा पराभव मान्य नव्हता. अशा स्थितीत राक्षे याने पंचाच्या निर्णयाला विरोध केला. यानंतर संतापाच्या भरात त्याने पंचाची कॉलर पकडली आणि लाथ मारली. हा संपूर्ण घटनाक्रम उपस्थितांनी पाहिला, तसेच कॅमेऱ्यातही कैद झाला. या सर्व प्रकारानंतर महाराष्ट्र कुस्ती महासंघ काय निर्णय घेतो याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. उपमुख्यमंत्र्यांच्या समोर झाला राडा. उपमुख्यमंत्री अजित पवार महाराष्ट्र केसरीची फायनल पाहण्यासाठी उपस्थित होते. त्यांच्यासमोर शिवराज राक्षे याने हा राडा घातला. अंतिम लढतीनंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पारितोषिक वितरण होणार आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील विजेत्यास मानाची चांदीची गदा देण्यात येणार आहे. तसेच उपविजेत्या कुस्तीगीरास बोलेरो गाडी देण्यात येणार आहे.